उत्तम करिअरसाठी आयआयएचएम मध्ये सामील व्हा. International Institute of Hotel Management, USA, UK, France, Switzerland, मध्य पूर्व. आयआयएचएमचे ड्युअल इंटरनॅशनल डिग्री, एआयसह पदवी मिळवा. तुम्हाला जगात कुठेही काम करण्याची संधी. Admission 2025, hotel management with AI. आयआयएचएमच्या UK येथील आंतरराष्ट्रीय डिग्री आणि एआयवर केंद्रित अभ्यासक्रमाद्वारे तुम्ही जगात कुठेही यशस्वी हॉस्पिटॅलिटी करिअर घडवू शकता. आजच आयआयएचएमच्या सल्लागारांशी बोला. कॉन्टॅक्ट 9831259418, 9831259413, 9821259414, 9831259417. टोल फ्री क्रमांक 1800 103 8586.